संजय घोडावत विद्यापीठातील विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच औद्योगिक प्रशिक्षण व उत्तम दर्जाची इंटर्नशिप मिळावे यासाठी पुण्याच्या बीव्हीजी इंडिया लिमिटेड या कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे. याची माहिती कुलगुरू प्राचार्य उद्धव भोसले यांनी दिली. पुणे येथे TPO meet 2024 या कार्यक्रमात झालेल्या करारावेळी बीव्हीजी इंडिया लिमिटेडचे संस्थापक चेअरमन व managing director Hanumant Gaikwad, Maharashtra association of training and प्लेसमेंटचे secretary Sudarshan Sutar, अध्यक्ष डॉक्टर शीतल कुमार रवंदळे, बीव्हीजी ग्लोबल अध्यक्ष रुपल सिन्हा, घोडावत विद्यापीठाचे प्लेसमेंट प्रमुख प्राचार्य डॉक्टर स्वप्नील हिरकुडे उपस्थित होते. या समंजस करारामुळे कंपनीमार्फत विद्यार्थ्यांच्या एकूण जडणघडणीत तसेच नवनवीन रोजगाराची संधीबाबत व उद्योजकता विकासासाठी मार्गदर्शन केले जाणार आहे. बीव्हीजी इंडिया लिमिटेड कंपनी घोडावत विद्यापीठासोबत प्रायोरिटी प्लेसमेंट पार्टनर म्हणून कार्यरत असणार आहे. या समंजस करारासाठी अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, रजिस्ट्रार डॉक्टर विनायक कायदे यांनी मार्गदर्शन केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.